हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम जय शिवराय. तर चला बघा आपलं झालं चालू काम. तर आज सुट्टी होती, आज थोडासा जरा म्हटलं नटापटा करावा केला. तर काय दुटी चालू ह्यांची काय सकाळ चालूच आहे तिथं. सगळं घाण बिन सगळी काढली तिथली. तर तुम्हाला दाखवते तिकडं.
दाखवलं.
तर म्हणलं आपलं एक अर्धा आता व्हिडिओ सोडावा, काय कोणी आपल्याला कमेंट करणार आले आता काय नाही, काय करायचं. तर जेवढं असल्या कामातनं काय बनाल ते करत असते मी. तर आपले ताय धुती कपडे नाही का तायडा का ग बोल ना, कपडे धुती. तर काय इथलं सगळं पटाकन केलं, कारण काही पाणी सगळं आपल्या फडातच येत होतं इकडं. मग त्या खाली पाणी सगळं गेलं का ते होत होतं. इकडलं सगळं केलंय, पाईपलाईन ते लाईन ते सगळे. मग ते दोन टाक्या भरल्या, कारण का उद्या एक जण येणार आहे ना, त्यामुळं पाणी काय पुरत नव्हतं. तर ती दोन टाक्या भरल्या, ते दोन टाक्या. इथं आपला गारा भिजतोय. आज काय आमच्या एकट्याचाच गारा आहे, त्या भाऊंचा नाही, ते चालले ते गावाकड. तर आता हे आम्हाला दोन फड लावायचं बघा, हे एक आणि हे एक. तर ती येते तर मला असं मूळ मारून त्याला मूळ मारते ते बा, असं मूळ मारून. तर मला अशी एक कमेंट आली की ताई तुम्हाला इटा थापल्याला पैसे भेटते तर का नाही. तर थांबा म्हणा बसू द्या खाली. तर थांबा आता हीच सांगते कसं काय होय वा, सांगाव तुम्हीच कसं काय असतं ते, मला काय एवढं नाही सांगता येत, मी लय एवढं त्यात नसते लय.
हम्म? कशाचं?
ही कामाचं कसं काय खर्च बिर्च काय असते ते.
हे उचले असते त्या 50-60 50-60 उचल असते. मग ती उचल मालक खायापुरतं भागवत येते सीजनला. पण सीजन चालू झाल्यावर खायापुरतं भागवत येते आपल्याला.
आता इकडं तिकडं काम
1000 1200 काय 1300 काय लागन ते.
लयत लय आम्हाला महिनाभर हजारच रुपये असतात, तर 1000 रुपयातच आम्ही कसं बी भागवतो.
हा 1000 1200 काय 1500 रुपये पण देते का मागितले देते 1500 रुपये. मग तेवढ्यातच भागवायचं आपलं.
तेवढ्यातच भागवायचं. आणि परत महिन्यानं मग आम्हाला मग ही इटा भटेला लावायच्या, मग तवा मग आम्हाला महिन्यात मग ते कसं तर 400-500 रुपये येते, तर मग परत इटाचं पैसेच मिळत नाहीत.
आणि खेपाचं ह्याचं त्याचं पैसे येते की खेपाचं परत त्याला आम्हाला नाही म्हणलं तरी 2-2.5 हजार रुपये येते बघा.
मग परत महिन्यानं चांगलीच रुटीन चालते आमचं, पण महिनाभर आमचं आता हालच असते ते.
हां, आणि त्याच्यात रात्री मी ट्रॅक्टर चालवतो, त्या मालकानं ठेका दिलं या.
तर मकाचं ठिकं दिलंय बघा, तुम्हाला दाखवते मी आता. एक दाखवून.
दाखव की, बाहेरच आहे की.
बाहेरच आहे. तर ही ट्रॅक्टर 3 वर्ष झालं चालवते, तर 2 वर्ष झालं. तर ते म्हणलं न्या तुम्हाला तसंच ठेका, म्हणून त्यांनी एक ठेकं दिले आहे मकाचं. तर ते मकाचं काय आणि हे गव्हाचं देतो म्हणले ते. तर काही मकच आहे, तर असंच दिलं आहे आपल्याला हे, म्हणजे डायव्हर की करते ते म्हणून. तर हे असं दिलं आहे. तरी किती किलो आहे मला काय माहिती नाही. ठीक आहे एवढं. तर आम्हाला ही नाही नाही म्हणलं तर 2 एक महिने तरी जाईल आता. आणि गव्हाचं आणलं म्हणजे निमा सीझनच जातं आहे. तर त्यांचे ते देतो म्हणले ते. तर बघा यांच्या गावाची तयारी चालली आहे. हाय का? का झोपेची तयारी चालली आहे? झोप झाली म्हणून आहे का गावाला चाललंय म्हणून आहे?
आळस आलाय, जायचंय थोड्या वेळानं.
थोड्या वेळानं चालले ते आता गावाकडं.
आळस आलाय.
आळस आलाय. तर भाऊ घरात झोपले ते, झोपले तर म्हणजे मोबाईल बघत बसले ते. तर चला आता आपलं आपलं कामं बघायची, त्यांना काय काम नाही ना काय नाही. होय,
होय, नाही काम कुठलं.
त्यांना काय काम नाही.
आता जायचंय.
तर आता त्यांना जायचं. तर आम्ही आता उद्या एकटंच उठणार बघा थापायला. तर आता एकट्याचं मन काय लागत नाही आमचं ना काय नाही. तर ती तिथनं हिथनं तिथपर्यंत गेलं बघा तोवर माझा एक व्हिडिओ होस तर. तर बघा आता मी तेवढ्या कामात नाही बी हे करते.
वेळ काढून चालू आहे बघा हे सगळं.
येळात नाही येळ काढून चालू असतं.
आपली युट्यूब फॅमिली हे सगळे व्हिडिओची वाट बघते ती आपल्या.
मग काय,
त्याच्यासाठी आम्हाला हे करावंच लागतंय.
ज्याला सवय लागली त्यांनी.
असा सपोर्ट राहून द्या.
मग काय,
तुमच्या सपोर्टानं काहीतरी आम्हाला होऊन द्या.
उद्या. आणि मला अशी बी एक दिवशी कमेंट आली ती, पण मी म्हणलं आज सांगावं की ताई तुम्हाला घर नाही का स्वतःचं? तर मला काही घर नाही, काय नाही. तर मी ह्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, पण आपल्याला नवीन सबस्क्राईब झाले ते हो, मग त्यांना सांगते की आम्हाला घर नाही. मग असंच आम्ही लेकरं पण इथंच भटीवरच आपलं 6 महिने बी इथंच असतोय आणि सीझनचा 6 महिने बी इथंच असतोय. आणि इथली शाळा ती सगळी चांगली आहे, हाल वाटत नाही.
इथली शाळा पण चांगली आहे. आणि शाळामुळं आम्हाला हाल वाटत नाही.
मग एका जागेला बसलं मग
गावाकडे घर आहे आमचं, पण आम्ही शेड हे मारलेलं आहे.
शेड मारलंय, पण आपलं म्हणजे वरनं पत्र मारलं ते,
आणि जुनं पण घर आहे, म्हाता म्हातारी राहते ती.
पण ते सगळं पडलेलं आहे त्यामुळं ही. तर चला बघा आपलं आता करते आता काम चालू. तर चला आता बाय.